थांबा दोन मिनिट.
अरे थांब ना जरा दोन मिनिटं.
बरं बरं, फोन लावतो.
ठेव ठेव जरा.
झालं चालू. बांधवांनो, आत्ता या ठिकाणी आझाद मैदान पोलीस ठाण्याच्या वतीनं, म्हणजे माझं या मुंबई परिक्षेत्राचे कमिशनर साहेब यांच्याशी बोलल्याप्रमाणे या ठिकाणी त्यांनी पत्र दिलंय की अठ्ठावीस तारखेला जी माननीय उच्च न्यायालयामध्ये आपल्या या आंदोलनाच्या परवानगीबाबत सुनावणी आहे, त्याबाबत निर्णय झाल्यानंतर आपल्याला आंदोलनाची परवानगी देण्याची कारवाई होईल. ज्या दिवशी शासन आपल्याला रीतसर परवानगी देईल त्या दिवशी आपण रीतसर संविधानिक मार्गानं, शांततेच्या मार्गानं मुंबईच्या आझाद मैदानामध्ये येऊन आमच्या न्याय हक्कासाठी आंदोलन करू. आज फक्त सरकारनं पोलिसांच्या खांद्यावर बंदूक ठेवून सतरा तारखेला जो एक चुकीचा प्रकार आमच्या बाबतीमध्ये केला त्याचा निषेध म्हणून किंवा आमचा राग म्हणून किंवा प्रशासनाने ट्रेलर आमच्यासोबत खेळण्याचा प्रयत्न केला, आमच्या भावनांशी खेळण्याचा प्रयत्न केला, आमच्या स्वाभिमानाशी खेळण्याचा प्रयत्न केला, तर धनगरांना स्वाभिमान आहे आणि तो जागा झालेला आहे हे सांगण्यासाठी आझाद मैदानामध्ये हजारो मल्हार मावळे आले. मी त्या सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करतो. सगळ्या जिल्ह्यातले सगळ्या पक्ष संघटनेचे बरेच नेते मंडळी या ठिकाणी आले. त्याच्यामध्ये माजी खासदार विकास महात्मे साहेब आहेत, माजी आमदार प्रकाश अण्णा शेंडगे आहेत, रमेश भाऊ शेंडगे, बरेच लोक या ठिकाणी आले होते. या सर्वांचं अभिनंदन मी करतो. आता शासनानं आपल्याला पत्र दिलंय, त्यानुसार आपण शांततेच्या मार्गाने या ठिकाणी आज वापस जाणार आहोत. राज्याच्या ज्या ज्या भागातून बांधव इथं येणार आहेत त्यांना माझी नम्र विनंती आहे, आज आपण या ठिकाणी येऊ नका. उलट आपल्याला वेळ मिळतोय. आम्हाला माहिती आहे, आम्हाला आचारसंहितेची भीती दाखवली. आजही सात आठ उपोषणं या ठिकाणी चालू आहे. कायदा मलाही कळतो, संविधान मलाही चांगल्यापैकी कळतं, परंतु सरकारनं आमच्या भावनांशी खेळ केला, आमच्या स्वाभिमानाला ठेच पोहोचवली, म्हणून आम्ही इथं आलो होतो की धनगर वेडे आहेत तितके समजदार आहेत. आज आम्ही आमचा वेडेपणाही सिद्ध केला आणि आमचा समजदारपणाही सिद्ध करतो आणि माननीय न्यायालयाला विनंती करतो, पोलीस प्रशासनाला विनंती करतो, सरकारला विनंती करतो की आमच्या न्याय हक्काच्या मागणीसाठी संविधानिक मार्गानं आम्हाला या ठिकाणी आंदोलन करण्याची परवानगी द्यावी. आता तुर्तास आम्ही मुंबईतून वापस निघतोय. मी आता तब्येत ठीक नसल्यामुळे ऍडमिट होणार आहे. पोलीस कदाचित हे सगळे पोलीस आहे, जालन्याहून आलेले आहेत, इथले आहेत, हे मला अटक करतील, करू द्या. जे काय त्याची लिगल प्रोसिजर असेल ती होऊ द्या. ज्या कायद्यानं अटक करतील त्या कायद्यानं त्यांनी सन्मानानं वापस सोडतील अशी आता खात्री बाळगतो. पुन्हा आमचा स्वाभिमान डिवचू नका साहेब, ही विनंती करतो आणि महाराष्ट्रातल्या सगळ्या मल्हार मावळ्यांना विनंती करतो की आता आपण तुमचं सगळ्यांचं अभिनंदन करावं तितकं कमी आहे, तुमचं कौतुक करावं तितकं कमी आहे, तुमचे आभार मानावे तितके कमी आहे.
आत्ता सगळ्यांच्या बेजारा झाल्या, पण धनगरांनी या ठिकाणी अण्णा इतिहास घडवला. धनगर काहीही करू शकतात हे आज इथं सिद्ध झालेलं आहे. म्हणून आता मल्हार मावळ्यांनी पुढील पुढील आंदोलनाची तारीख येईपर्यंत शांत राहा. मी इथून दवाखान्यातून उपचार करून या पोलीस बांधवांच्या काय फॉर्मॅलिटीज आहेत त्या कंप्लीट करून पुन्हा येणार आहे आपल्याकडं. ज्या तालुक्यात, ज्या जिल्ह्यात, ज्या गावात मी आलो नसेल तिथं प्रत्येकापर्यंत पोहोचणार आहे आणि नव्या ताकदीनं पुन्हा आपण मुंबईच्या आझाद मैदानामध्ये येऊ, आमच्या न्याय हक्क अधिकाराचा लढा लढू आणि जिंकू. धन्यवाद.